ने, एक रुपये सुद्धा शासनाकडून आलेला नाही सहाशे तीस कोटी रुपये एका पीडब्ल्यू डिपार्टमेंट पेंडिंग आहेत सगळ्या आमदारांनी स्वतः छात्रात ठेवून बघावं आणि विचारावं आम्ही नारा फोड नसते ना कामा ज्यांनी चालू केले नसते तर ते विजयी झाले असते का आणि त्या खुर्ची बसले असते का आपल्या वर्षासाठी पंचवीस हजार कोटीची पुढल्या वर्षाची तरतूद करावी आणि आताच सप्लिमेंटमध्ये कमीत कमी दहा हजार कोटी तरतूद करावी लाडका बहिणीला प्रेमाचा हप्ता द्यालात आमच्या भावाला केलेला पैशाचा हप्ता द्यायचा आहे आम्हाला काय भीक नको आहे किंवा काय नको आहे आम्हाला गिफ्ट पण नको आहे गव्हर्नमेंटकडे आम्ही जे सात महिने पहिले पैसे गुंतवले ते पैसे आम्हाला द्या तू गिफ्ट का देते काणू का तिच्यात पैसे शिल्लक असल्यावर व्यवसाय करायला तुम्ही जगवला मोठ्या मोठ्या कंपन्यावर बका बका पैसे देता हा सगळे प्रोजेक्टला चाळीचाळीस हजार कोटी तरतूद करता मग छोट्या कॉन्ट्रॅक्टर का करत नाही ना आत्महत्या करायची पाहिजे येणार आणि ज्यावेळी आत्महत्या एक नाही दहा होतील त्यावेळी करणार आणि कॉन्ट्रॅक्टर म्हणजे जशा लाडक्या बहिणी तसं एक कॉन्ट्रॅक्टर म्हणजे ह्या महाराष्ट्र राज्यात पाच लाख छोटे कॉन्ट्रॅक्टर आहेत पाच लाखांच्या पाठी मग दहा मतं धरली तर पन्नास लाख मत दोन दोन कोटीची चार चार कोटीची कुणाची एक लाख एक कोटीची जी बिलं आहेत त्यांना सात टक्क्याप्रमाणं दोन लाख चार लाख असं वाटण्यात आलेलं आहे म्हणजे आम्हाला भीक द्या लागलेत का त्यातला एकही कॉन्ट्रॅक्ट आता कॉन्ट्रॅक्टर अशा बेसवर आहे मार्च त्या बँका त्यांच्या दारात आहेत त्यांनी काय करायचं मग इथं आत्महत्या करू देत काय ते शासनानं ठरवायचं आहे काय कॉन्ट्रॅक्टरला जगवायचं का मारायचं एक रुपये सुद्धा शासनाकडून आलेला नाही सहाशे तीस कोटी रुपये एका पीडब्ल्यू डिपेंडिंग आहेत बाकी जल जीवन मिशन आहे छोटी केलेले कॉन्ट्रॅक्टर आहेत लोकं हौसाहसनं कामं घेतले त्या कामाच्या नारे फोडल्यामुळं गव्हर्नमेंटला विजय होण्याचा आमची भरपूर मदत झाल्या सगळ्या आमदारांनी स्वतः छात्र ठेवून बघावं आणि विचारावं जर आम्ही नारं फोड नसते ना कामं ज्यांनी चालू केले नसते तर ते विजयी झाले असते का आणि त्या त्या खुर्ची बसले असते का त्यांना पण आमचा विसर पडला आहे आम्ही फक्त शासन म्हणजे कोण ज्याने आम्हाला काम बोलवून दिलं नारं फड लावला उद्घाटन केलं ती मतं घेतली त्यांनी किती जबाबदारी आहे ना फक्त कॉन्ट्रॅक्टला काम सांगणं त्यांचा त्यांचं जर अधिकार आहे तर त्यांचे पैसे मिळवून दे त्यांची जर आहे त्यांनी अधिवेशनमध्ये मांडलं पाहिजे आज अधिवेशन चालू आहे त्यामध्ये काय पण करून तरतूद केली पाहिजे पैशाची पैसे देण्यामध्ये कुठलं देणार तरतूद करायला लागते पुढल्या वर्षासाठी पंचवीस हजार कोटीची पुढल्या वर्षासाठी तरतूद करावी आणि आता सप्लिमेंटमध्ये कमीत कमी दहा हजार कोटी तरतूद करावी जे मार्चच्या पहिला आम्हाला मिळतील मार्चच्या पहिला मिळालं आमचं खाते एन पी एज बंद होतील आणि पुढल्या वेळा आम्हाला कर्ज कर्ज देईल बँक आता बँक कर्ज द्यायला तयार नाही आहे आणि जुने कर्ज वसुलीसाठी बँक ताकद लावते बायकापर्यंत घरात येऊ आम्ही नसलो बायकापोना त्रास देतात इतर बाबा तुमचा नवरा कुठे गेला पैसे द्या पैसे द्या कुठलं पैसे देणार बायकापोड जो आता हत्या कराची परिस्थिती येईल मनाची घराची परिस्थिती बदलून गेली आहे त्यामुळे शाटणारे फार आधी निष्ठूरपणे वागू नये लाडका बहिणीला प्रेमाचा हत्ता द्यात आमच्या भावाला केलेला पैशाचा हत्ता द्यायचा आहे आम्हाला काय भीक नको आहे किंवा काय नको आहे आम्हाला गिफ्ट पण नको आहे गव्हर्मेंटकडनं आम्ही जे सात महिने पहिले पैसे गुंतवले ते पैसे आम्हाला द्या ना तू गिफ्ट किंवा देते माणूस कवा त्याच्यात पैसे शिल्लक असल्यावर तुम्ही गिफ्ट देता पहिला आणि काम केल्यानं पैसे देता नंतर हे जरा अनियमित चाललेलं आहे आणि याचा फटका सरकारला बसेल प्रत्येकाला मताचं गणित कळते त्यांनी कसं आम्हाला ते का काम करून घेऊन मतं मिळवली तुझं पुढं अजून भरपूर पाणीवर होणार आहे त्यामुळे त्यांनी गवर्नमेंटला लय लाईटले घेऊ नये कारण सात आठ महिन्याला आंदोलन चालू आहे सगळं चालू आहे पण गव्हर्नमेंट सिरियस घ्यायला तयार नाही काय तर कोणतं असतं म्हणायचं बाबा एक पाच हजार कोटी ना चालू राहण्याचं काम बंद पडू नये आमचं काम बंद पडलं खाली कामगार सगळे अंगावर येतात आमच्या तिथे कोण विचार करायला तयार नाही रस्त्यावर सायकल रस्त्याचा खड्डा पडतो आई बंद करतो कॉन्ट्रॅक्टरची तेव्हा कोणाला दया येत नाही पैसे आढळतात पण आम्हीच बस सहन करायचं सगळ्या गोष्टी सहन करायचं म्हणजे काय त्यामुळे आम्ही काय भिकारी नाही आणि आमचा व्यवसाय आहे व्यवसाय काय जर तुम्ही जगवला तर मोठ्या मोठ्या कंपन्या तुम्ही बका बक्का पैसे देता हा आमचं काही प्रोजेक्टला चाळी चाळीस चाळीस हजार कोटी तरतूद करता मग छोट्या कॉन्टॅक्टर का करत नाही मत देणार हा मला नाही आम्ही आहे गल्ली गुरुतली लोक मत देतात तेव्हा सरकार निवडून येते त्यामुळे सरकारनं मताचा पण अभ्यास करून काळजी घ्यावी का कारण आता विनंती करून आम्ही थकले सरकारनं त्याच्या त्याच्या भाषेत प्लॅनिंगनं करावं त्यांना काय आम्ही सांगायला सुपार घेऊन गेलो नव्हतं की एवढं काम करा आणि एवढं आम्हाला द्या त्यांनी टेंडर काढल्यावर आम्ही पै टेंडर वरले टेंडर काढताना त्यांनी चौकशी करायला पाहिजे आमच्याकडे पैसे आहेत का नाही मग त्याने स्वार्थासाठी पडले त्यांनी टेंडर काढले आणि त्यांचा स्वार्थ झाला मग आता आमच्याकडे कोण बघायला तयार नाही स्थानिक आमदार आमदारांना जबरदन दंगा करायला पाहिजे किंवा मी रक्त बसलं पाहिजे आदल्यानं उठून आवाज केला पाहिजे मी कॉन्ट्रॅक्टरून काम करून घेतले मला ती मतं पडल्यात आणि तुम्ही मला पैसे द्यायला पाहिजे मला कॉन्ट्रॅक्टर घरात बस देणार नाहीत आता आम्ही भविष्यामध्ये जेणे आम्हाला कामं दिले करायला लावले त्यांच्या दरात आम्ही सोडणार नाही आता त्यांच्या घरात जाऊन बसणार तुम्ही आमचं कर्ज मागवा आम्हाला नफा जाणी गोंपले काढावे काढेच पण आमचं आम्हाला पैसे बँकेत भरा पैसे द्या आज अर्थसंकल्प अर्थसंकल्पात तुमच्या मागण्या मांडल्या गेल्या पाहिजेत काय हेच आमचं महत्वाचं बोलत नाही किंवा राज्याच्या विकासावर बोलत नाही प्रत्येक जण धर्मावर नाही याच्यावरच बोलतोय त्या अधिवेशन मध्ये एवढा बहुमल्य वेळ हा वाया फक्त याच्यासाठीच घालतात राजकारणासाठी घालतात पण नियोजनबद्ध योजना काय केल्यात नाही त्याचं काय करावं हे सरकारकडे गांभीर्यच नाही आता गेले आठ दिवस आम्ही अधिवेशनचा प्रस्तावना सगळी बघतोय त्या प्रस्तावनात ह्यातलं गांभीर्य सरकारकडं काहीही नाही आहे त्यामुळं कॉन्ट्रॅक्टरांना आत्महत्या करायची पाय येणार आणि ज्यावेळी आत्महत्या एक नाही दहा होतील त्यावेळी करणार आणि कॉन्ट्रॅक्टर म्हणजे जशा लाडक्या बहिणी आहेत तसं एक कॉन्ट्रॅक्टर म्हणजे ह्या महाराष्ट्र राज्यात पाच लाख छोटे कॉन्ट्रॅक्टर आहेत पाच लाखांच्या पाठीमागे दहा मतं धरली तर पन्नास लाख मतं ही क्वन्ट्रॅक्टर जी आहेत ह्याचा बी सरकारने विचार करावा आम्ही महाराष्ट्र राज्यभर सर्व ठिकाणी एकाच वेळी निवेदन देऊन मोर्चे काढलेले आहेत आज विधानसभेच्या संसदीय अधिवेशन चालू होणार आहे त्या अधिवेशनामध्ये आमचा हा विषय मांडलाच पाहिजे आणि आमचे जे कॉन्टड्यांचे हाल चालू आहेत यांनी सांगितलं की बाबा आमच्या कॉन्टडीच्या पाठीमागे किती लोक आहेत एका कॉन्टडी जवळजवळ शंभर फॅमिली आहेत शंभर फॅमिली म्हणजे तुम्ही विचार करा पाच लोकांचे किती झाले कमीत कमी एक दहा लोक जरी झाले तरी आज चार ते पाच कोटी लोकांच्या आज फार मोठा अन्याय होत आहे काय त्यांचे उदरनिर्वाह होत नाही आहेत मोठं संकट निर्माण झालेलं आहे शिवाय बँका आमच्या पाठीमा लागलेल्या ला आहेत यावर त्यांनी ताबोड काहीतरी निर्णय घेऊन आमचे शंभर टक्के आमचं पेमेंट रिलीज करावं असं आम्ही शे या निवेदनामार्फत आणि सरकारला विनंती करून सांगतो की याच्या पुढं आम्हाला विनंती होणार नाही आणि आम्हाला त्रास काही सहन होणार नाही तुम्ही लवकरात लवकर आमचे पेमेंट लवकरात लवकर निर्णय घेऊन आमच्या द्यावेत कोल्हापूर कोल्हापूर जिल्ह्यातले रोड बिल्डिंग रोड जीवनपालिका इतर सर्व डिपार्टमेंटचे ठेकेदार जमलेलो आहोत आमची गेली दीडशे दोन दोन वर्ष झाली बिले प्रत्येकाची पेंडिंग आहेत काम पुढे कसं करायचं हा हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि काम कामासाठी बंद ठेवायची वेळ झालेली आहे एकदा माझा मोर्चा आम्ही फार मोठा काढलेला आहे पण अजून त्याच्यावर काय कारवाई झालेली नाही त्याकरता आज आज आम्ही मान्य कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलेले आहोत इथून पुढे जर बिले लवकर नाही मिळाली तर काम बंद बंद ठेवण्याशिवाय आम्हाला पर्याय नाही आज आम्ही हे मोर्चा जे काढलेला आहे कारण का गेल्या महिन्यात त्यांनी सात टक्के पैसे दिलेत आम्हाला दोन दोन कोटीची चार चार कोटीची कुणाची एक लाख एक कोटीची जी बिला आहेत त्यांना सात टक्क्याप्रमाणे दोन लाख चार लाख असं वाटण्यात आलेलं आहे म्हणजे आम्हाला भीक द्याव्या लागलेत का शासन का आम्हाला भीक द्यावं लागले का शासन कॉन्ट्रॅक्टदार पदरचे पैसे घालून येई जे काय उद्योग आमचे ज्याचे आम्ही केलेत शासनानं का आम्हाला पैसे दिले नाही एका एका कॉन्ट्रॅक्टदारानं कर्ज काढल्यात आता मार्चमध्ये जर पैसे नाही आले तर त्यांच्या बँका त्यांच्या दारात जाऊन बसायला आलेल्या त्यांनी काय आत्महत्या करायच्या का सात टक्क्यात काय होतंय हे शासनानं तपासून पाहावं आणि त्यांना कुणालाही पैसे द्या तुम्ही आम्हाला देणं घेणं नाही तुम्ही त्यांचं आता आत्ता काढलं जा का आम्हाला देणं घेणं नाही पण आमचे पैसे एवढं ताबडतोब द्यावं आणि कॉन्ट्रॅक्टदाराचं होणार हाल हे थांबवावं कमीत कमी आम्हाला शंभर टक्के पैसे मिळायला पाहिजेत हे शासनाला आमचं कळकळीची विनंती आहे अन्यथा अन्यथा घ्यातला एकही कॉन्ट्रॅक्ट आता कॉन्ट्रॅक्टर अशा बेसवर आहे मार्च त्या बँका त्यांच्या दारात आहेत त्यांनी काय करायचं मग इथं आत्महत्या करू देत काय ते शासनानं ठरवायचं आहे काय कॉन्ट्रॅक्टरला जगवायचं का मारायचं त्यामुळं लवकरात लवकर आम्हाला सर्व पैसे मिळावेत एवढीच अपेक्षा आहे कामं तुम्ही हक्कानं करून घ्यावं लागला आहे एखाद्या कॉन्ट्रॅक्टर काम नाही केलं तर त्याला नोटीस काढायचं त्याला दंडाच्या हे करायचं कुठल्या बेसवर म्हणजे त्यानं कर्ज काढायचे आणि विकास कामं करायची आणि कॉन्ट्रॅक्टरनं विकासकामं करायची आणि तुम्ही मिरवायचं की आम्ही विकासकाम केली म्हणून हे बंद करा कामं काढू नका इथून पुढे जर ज्या कामाला पैसे असेल निधी उपलब्ध असेल अशीच कामं काढा कशासाठी काम करता काढू नका काम ज्या कामाला विकास निधी उपलब्ध आहे अशीच काम काढावीत अन्यथा काम काढून नयेत आणि लवकरात लवकर कॉन्ट्रेक्टदारांना जे काही केलेले आहेत कामं त्यांची बिल त्यांना अदा करा एवढी कळकळीची विनंती शासनाला आमची आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा